गोळीबारच्या सर्व नागरिकांना एक माझी विनंती आणि सूचना आहे. पाणी पुरवठ्याच्या भोंगळ कारभारामुळं पुन्हा एकदा सॉफ्टवेअर त्यांचं बदलल्यामुळं सगळ्यांना पाणी बिल जास्त आल्यात. तर आपण माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण पाणी पुरवठ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन सर्वांना बिलं त्यांची दाखवून आपली बिलं जास्त आली असतील तर ती बिलं आपण कमी करून घ्यावी. पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला जाऊन अधिकाऱ्यांना भेटून सगळ्यांना बिलं कमी करावी. दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळा पाणी पुरवठ्याचं आत्ता बी पाणी व्यवस्थित येत नाही, त्याला ठीक आहे अडीअडचणी असतात, पाणी जास्त, पाऊस जास्त पडतोय, तिथं गाळ येतोय, त्यामुळं फिल्टर होत नाही. पण पावसाळ्यात बी पाणी येत नसेल तर ही खोटी खो खूप दुर्दैवी गोष्ट आहे. पण पाणी पुरवठ्यानं आपलं गांभीर्यानं लक्ष देऊन काम करावं अशी माझी त्यांना कृपया करून विनंती आहे. वारंवार पाणी पुरवठ्याची तक्रार काय येते ह्याच्यावर सर्व अधिकाऱ्यांना आपली विचार करावा, आपल्याच पाणी पुरवठ्याला का त्रास होतोय आणि नागरिकांना ह्या तुमच्या हलगर्जीपणामुळं माझ्या विलासपूरच्या सर्वच भागातल्या ह्या नागरिकांना त्रास होतोय, तर या त्रास नाही व्हायला पाहिजे. आपण ही याची काळजी घ्यायला पाहिजे. अधिकाऱ्यांना कृपया करून मॅडम आपण लक्ष घाला. हे नेहमीचंच म्हणजे आत्ता ज्या माणसाकडं बिल वाढून आलं, असंच बिल भरलं तर त्याचं वाढून आलेलं बिल घेणार का तुम्ही? ही पन्नास वेळा हे शंका का कायम पाणी पुरवठ्याची चालू असती. पाणी पुरवठ्याचा भोंगळ कारभार ह्या बंद करा, नाहीतर खूप मला नेहमी म्हणतो मी आंदोलन करायला लागल, ही करायला लागल. आपण काम करता आम्हाला बी वाईट वाटतं, आपल्याला सारखं आम्ही बोलतो, पण कुठंतरी चुकी होती म्हणून आम्ही लोकांच्यासाठी आणि महाराजांचं आम्हाला पाठपुरावा करा म्हणून आदेश असतो, या आदेशावर आम्ही काम करत असतो. पुन्हा एकदा सांगतो, पाणी पुरवठ्याचे बिलं तुम्हाला आली असेल, ज्याला वाढीव बिल आले असेल, जास्त बिल असेल, पाणी वापरलं नाही आणि बिल जास्त आलं असेल, त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये अडचण आली, आपण जाऊन तिथं पाणी पुरवठ्याच्या ऑफिसला बिल कमी करून घ्यावं. नाही केल्यास मला माझ्या ऑफिसला संपर्क साधा, मी त्यांच्याशी बोलून घेईन आणि बिल आपलं कमी करायची जबाबदारी घेईन. पुन्हा एकदा सांगतो, पाणी पुरवठ्याच्या सर्व अधिकाऱ्यांना व्यवस्थित लक्ष घालून ह्या पाणी पुरवठ्याला चालवावं एवढीच मला तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि विलासपूरच्या महिला आणि ज्येष्ठ सर्व नागरिक, आपण आपलं लाईट बि पाणी बिल जास्त आलं असेल तर आपण पाणी पुरवठ्यात जाऊन कमी करावं, हीच माझी तुम्हाला सर्वांना विनंती.